नमस्कार मित्रांनो, मी गंगाप्रसाद. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत घर BUY करावे की RENT ने राहावे. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक CASE STUDY देणार आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य ते निर्णय घेण्यासाठी मदत व्हावी आणि एक पर्स्पेक्टिव्ह मिळावा. त्या अगोदर घर BUY करणे किंवा RENT ने राहणे हा खूप सब्जेक्टिव्ह असा विषय आहे, तो वेगवेगळ्या फॅक्टरवर डिपेंड करतो. उदाहरणार्थ पहिलं व्यक्तिमत्व, अभी नहीं तो कभी नहीं असे म्हणणारे पण काही लोक असतात, किंवा अभी नहीं तो भी कभी ना कभी मैं कर ही लूंगा असे म्हणणारे देखील लोक असतात. नंबर 2 शहर, मुंबईमध्ये राहता, पुण्यात राहता, नागपूरमध्ये राहता का छत्रपती संभाजीनगरमध्ये राहता, कुठं राहता. नंबर 3 इन्कम, सॅलरीड पर्सन आहात का बिझनेस पर्सन आहात. नंबर 4 प्रायोरिटी इन लाईफ, असे पण लोक असतात की मला स्वतःचं हक्काचं एक घर असावं, किंवा असे पण लोक असतात जे म्हणतात मला हक्काचं घर असावं परंतु तो डिसिजन फायनान्शियलरित्या देखील योग्य असणं गरजेचं आहे. अगोदर सांगल्याप्रमाणे हा खूप सब्जेक्टिव्ह असा निर्णय आहे, म्हणून मी तुम्हाला याबाबत कोणताही सल्ला किंवा ॲडवाईस देणार नाही. मी तुम्हाला एक CASE STUDY देणार आणि त्या जागी जर मी असलो असतो तर काय केलं असतं हे सांगणार. तर बघा, हा आहे धोंडीराम. BTech करून MBA केलं पठ्ठ्यानं आणि जॉब देखील केली 4-5 वर्ष. आता पॅकेज 20 लाखाचा आहे, परंतु सगळे टॅक्सेस कटून डिडक्शन जाऊन 12 लाख रुपये हातामध्ये पडतात, 1 लाख रुपये महिना. आणि आत्ता धोंडीरामला प्रश्न पडला, EMI काढून घर BUY करावं की RENT ने राहावं. आता दोन इथं पॉसिबिलिटी आहेत, पहिली आहे BUY possibility आणि दुसरी आहे रेंट पॉसिबिलिटी. या आता कम्प्युटर स्क्रीनवर.
तर बघा, पहिला आहे आता BUY scenario, म्हणजे धोंडीरामनं घर जे आहे ते घेतलं, BUY केलं, हा सिनारिओ आहे. पुण्यामध्ये जो आहे तो IT सेक्टरमध्ये धोंडीराम कामाला आहे आणि धोंडीरामनं जे आहे ते 2 BHKचं घर जे आहे ते बुक केलं घेण्यासाठी. या 2 BHK घराची किंमत जी आहे ती किती आहे, 1 कोटी रुपये आहे. 1 कोटी रुपये किमतीचं घर त्याने बुक केलं. यासाठी डाऊन पेमेंट त्याने समजा किती दिलं, बँका जवळपास डाऊन पेमेंट जे आहे ते 70%, 80%, 90% देखील डाऊन पेमेंट, म्हणजे बँका स्वतः लोन देतात, उरलेलं आपल्याला डाऊन पेमेंट करावं लागतं. एक सेफर साईड आपण धरून चालूयात. धोंडीरामनं 25 लाख रुपये म्हणजेच 25% डाऊन पेमेंट केलं आणि उरलेले डाऊन पेमेंट, ठीक आहे, आणि उरलेले जे 75 लाख रुपये आहेत ते बँकेकडून काय घेतले, लोनवर घेतले. त्यासाठी 70,000 रुपये महिना पर मंथ चा त्यानं काय केला, EMI काढला. आणि हा किती वर्षासाठी चालत असतो, 20 वर्षासाठी. याचा जो टेन्युअर आहे तो 20 वर्षाचा आहे. सो 20 वर्षासाठी 70,000 रुपये महिना त्याला द्यावा लागणार. त्याच्या हातात किती येऊ लागले, 12 लाख रुपये, 1 लाख रुपये महिना. 1 लाख रुपयामधून 70,000 गेले, किती राहिले, 30,000 रुपये महिना. 30,000 रुपये हा त्याच्यासाठी त्याचं जे जीवन आहे, लाईफस्टाईल आहे, त्याला मेंटेन करण्यासाठी पुण्यासारख्या जागी 30,000 रुपये महिना खूप जास्त नसतो. पैसा कुठे जातो कळत देखील नाही. तर हा 30,000 रुपये महिना लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी. मग 20 वर्षाच्या नंतर त्याच्याजवळ काय असेल, घर असेल, कारण त्याचं EMI जे आहे ते सगळं फिटलेलं राहतं 20 वर्षानंतर आणि एक घर त्याच्याजवळ राहतं. परंतु जीवनामध्ये SIP करायला, mutual fund, index fund, stock मार्केटमध्ये पैसे गुंतवण्यासाठी पैसे आहेत का त्याच्याजवळ? नाहीत, कारण सगळे आले ते मेजॉरिटी याच्यातच गेले ना. तर बघा, दुसरी जी सिच्युएशन आहे ती आता रेंटची आहे. म्हणजे धोंडीराम आता किरायाच्या घरात राहायला, रेंटनं राहायला, त्यावेळेस काय होईल, सगळ्यात अगोदर जो 70,000 रुपये महिना EMI मध्ये जात होता तो जाणार नाही. आता या 70,000 रुपये महिन्यामधून त्यानं काय केलं, 25,000 रुपये महिना जो आहे तो त्याचा काय जाणार, रेंट जाणार, किराया जाणार. सेम तशाच ते घरामध्ये राहिले 2 BHKच्या 1 करोडच्या, परंतु 25,000 रुपये महिना त्याला काय पडत आहे, किराया पडत आहे. आता 70,000 रुपयामधून 25,000 गेले, उरले किती, 45,000. आता बघा, या 45,000 रुपयामधून त्यांना 5,000 रुपये वजा केले. हे 5,000 रुपये त्यांना हेल्थ इन्शुरन्ससाठी टाकले, हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्ससाठी टाकले. टर्म इन्शुरन्सला आपण काय म्हणतो, लाईफ इन्शुरन्स असं देखील म्हणतो. हे सगळ्यात इम्पॉर्टंट असतं, फायनान्शियली खूप जास्त इम्पॉर्टंट असतं हेल्थ इन्शुरन्स काढणं आणि टर्म इन्शुरन्स काढणं. जनरली हेल्थ इन्शुरन्सची जी किंमत आहे ती 15-16 हजार रुपये एका वर्षाची असते आणि टर्म इन्शुरन्सची देखील 15-16 हजार एका वर्षाची. परंतु आपण चांगल्या चांगल्या टाईपचा हेल्थ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स काढला 60,000 रुपये एका वर्षाला देऊन. आणि याचा फायदा काय असतो, हेल्थ इन्शुरन्सचा काय फायदा असतो, जर काही आपल्या फॅमिलीमध्ये कोणाला काही डिसीज झाला तर सगळी ती कंपनी जी आहे ते बघते, ते हेल्थ इन्शुरन्सने कव्हर होतं. आणि धोंडीरामच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर त्याच्या फॅमिलीसाठी कव्हर भेटतो 1 करोड 2 करोडचा. कशामुळं, टर्म इन्शुरन्समुळं. आता 45,000 रुपयामधले 5,000 गेले, उरले किती, 40,000 रुपये. जर 40,000 रुपये महिना 6% स्टेपअप करून आपण करू लागलो तर 20 वर्षाच्या नंतर किती रुपये होतात ते मी तुम्हाला कॅल्क्युलेटरनं करून दाखवतो. बघा, गुगलवर आल्याच्या नंतर टाईप करायचं स्टेपअप SIP calculator. त्यानंतर आपल्याला इथे फिनॉलॉजी प्रांजल कामराची वेबसाईट आहे, इथे आपण टाकले 40,000 रुपये महिना, एक्सपेक्टेड रिटर्न जे आहे ते 15% टाकले, जे की स्टॉक मार्केटमध्ये इझिली भेटतं. कसं भेटतं ते देखील मी सांगतो तुम्हाला. 15% टाकलं, ग्रोथ जे आहे ते किती टक्के केली आपण, 6% गेली आणि टेन्युअर 20 वर्षाचा ठेवल्याच्या नंतर आपले जे रिटर्न आले ते किती आले तिथं, या ठिकाणी किती आलेत बघा, किती दिसायले ते, जवळपास 7.78 करोड म्हणजे 7.80 लाख रुपये, म्हणजे जवळपास 8 करोड रुपये तुम्हाला काय आले त्या एका SIP चे आले. तर बघा 40,000 रुपये SIP चे आपल्याजवळ किती आले जमा झाले, 8 करोड रुपये जमा झाले. आणि तो धोंडीराम आहे तो 25 लाख रुपये डाऊन पेमेंट करणार होता, त्याला देखील त्याने चांगल्या फंडमध्ये टाकलं आणि तिथं देखील 14-15% रिटर्न जर भेटलं तर या 25 लाखाची किंमत 20 वर्षानंतर होते 4 करोड रुपये. टोटल किती झाले, 12 करोड रुपये. तुमच्या मनात आता एक प्रश्न पडला असेल की 15% कसं, स्टॉक मार्केटमध्ये 12-13%च भेटतं तर 15% कसं भेटतं? तर बघा जे 12% भेटतं ते निफ्टी 50तल्या टॉप 50 कंपन्या असतात. 15-16% कोणामध्ये भेटतं, ज्या मिड कॅप कंपनी आहे, स्मॉल कॅप कंपनीचा जे ग्रुप आहे त्याच्यामध्ये 15% 20-20% देखील भेटतं. तुम्हाला दाखवतो मी कशा रीतीने भेटतं. गुगलवर आलात, गुगलवर आल्याच्या नंतर रुपी वेस्ट टाईप करायचं आणि रुपी वेस्ट टाईप केल्याच्या नंतर ही वेबसाईट उघडते. रुपी वेस्ट ही म्युच्युअल फंड बघण्यासाठी one of the best website आहे. बघा रुपी वेस्टमध्ये आलो आपण, what we ऑफरमध्ये काय केलं आपण, म्युच्युअल फंड काढलं आणि टूल्समध्ये म्युच्युअल फंड स्क्रीनर काढलं. ठीक आहे, या ठिकाणी आलो आपण, कॅटेगरीमध्ये आलो. कॅटेगरीमध्ये आपण काय केलं, असेट क्लासला काय केलं आपण, मिड कॅप आणि स्मॉल कॅपला सिलेक्ट केलं. इकडे आलो, पॉईंट टू पॉईंट रिटर्न आहे, त्यानंतर चूज कॉलम आहे. चूज कॉलम मध्ये आपण काय केलं, 10 वर्षाचा रिटर्न जे आहे ते दाखवण्यासाठी आपण सिलेक्ट केलं. थोडक्यात खाली आलो आपण, खाली आल्याच्या नंतर बघा इथं या ठिकाणी ॲक्सिस स्मॉल कॅप फंड 20.50%, 20.5% रिटर्न दिलेला आहे. 17.77%, हे 17%, 21%, 19%, 19, 19, 19, 18, 21, 17, 17, 19 इथपर्यंत त्यांनी काय दिलेले, रिटर्न दिलेले मिड कॅप आणि स्मॉल कॅपने. थोडंसं तुम्ही ज्ञान याच्या बाबतीत घेतलं तुम्हाला लक्षात येऊन जातं, सोपं आहे. तर हे भेटले त्याला 15% रिटर्न आणि याची व्हॅल्यू किती झाली टोटल, 12 करोड रुपये. आता तुम्ही म्हणसाल 1 करोडचं त्यावेळेस घर होतं, त्याची देखील व्हॅल्यू वाढली असणार, नक्कीच वाढली असणार. रिअल इस्टेटनुसार त्याची व्हॅल्यू झाली असेल जवळपास 3 करोड रुपये. तर 20 वर्षानंतर आपल्याला असे 4 घरं घेता येतात. परंतु धोंडीरामनं काय केलं, एकच घर घेतलं आणि उरले किती, 9 करोड रुपये. 9 करोडची किंमत जर महागाईला ऍडजस्ट करून आपण काढली तर ही जवळपास होते 2 करोड.
एक घर तर घर झालंच झालं, परंतु 2 करोड रुपये देखील बँकेमध्ये बॅलन्स आहे, तेवढा पोर्टफोलिओ आहे 2 करोडचा. आता काय केलं त्यानं, या 2 करोड रुपयाची SWP केली, सिस्टमिक विड्रॉल प्लॅन केला, 1 लाख रुपये महिना, 1 लाख रुपये महिना म्हणजे 12 लाख रुपये एका वर्षाचे, म्हणजेच या पोर्टफोलिओचा 6% तो काढायला आहे आणि हा पोर्टफोलिओ 15% ग्रो होत राहायला आहे. म्हणजे जन्मभर, फक्त जन्मभरच नाही तर येणाऱ्या ज्या संपूर्ण पिढ्या असतील त्यांना देखील काहीच काम करण्याची गरज नाही. हा पोर्टफोलिओ कंटिन्यू स्वरूपाने वाढतच राहणार. म्हणून तुम्ही आता निर्णय घ्या की बाय करणं चांगलं असतं का रेंट करणं चांगलं असतं. साहजिकच आहे, मी रेंटनच राहिलो असतो 20 वर्ष आणि त्यानंतर मग मी घर घेतलं असतं स्वतःचं. हा डिसिजन आहे, सगळं मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन तुमच्या समोर मी ठेवलेलं आहे. बघा कसं असतं, श्रीमंत होण्यासाठी एक तर तुम्हाला लोकांना कामाला लावावं लागतं किंवा मग पैशाला तरी कामाला लावावं लागतं. आज जर मुकेश अंबानींनी काहीच काम केलं नाही तरी देखील ते श्रीमंत होऊ शकतात, कारण लोक आहेत काम करणारे. नुसतंच जर तुम्ही घर घेऊन बसला आणि त्याच्यामध्ये फर्निचर आणायला देखील पैसे नाहीत तर रिकाम्या घरामध्ये काय डाळ भात खात बसणार का तुम्ही?
तर मला आशा आहे की तुम्हाला बाय करावे की रेंटने राहावे या प्रश्नाचं उत्तर नक्कीच भेटलं असेल. पुन्हा एकदा सांगतो, ही कोणतीही ॲडवाईस किंवा कोणताही सल्ला नव्हता. मी जर धोंडीरामच्या जागी असलो असतो तर मी 20 वर्ष रेंटनेच राहिलो असतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.